शुभम करोती आरोग्यम शत्रुबुद्धी दीपक ज्योती दिव्या दिव्या रे कानी कुंडल दिव्याला पाहून दिवा लावला उजेड पडला माझा नमस्कार. हा, ये ग लक्ष्मी माझे दुःख माझ्या घराला. हा, व्हेरी गुड. ज्या ज्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी सद्गुरू पाय दोन्ही. जय जय रघुवीर श्री स्वामी. बोला पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकोबा महाराज की, बिजासनी माता की. हा, श्री स्वामी. अरे सॉरी, गणपती बाप्पा होतं का? सॉरी, गणपती बाप्पा मंगलमूर्ती Vitthal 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 Vitthal. Very good. Aaradhya कशी आहे?
गुड.
गुड. हा.